ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मोठी बातमी, भाजपच्या नेत्याला अडकवणाऱ्या महिलेला खंडणी प्रकरणात अटक. राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि भाजप नेते जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर आरोप करणाऱ्या महिलेला सातारा पोलिसांनी खंडणी प्रकरणात अटक केली. या प्रकरणाने आता वेगळं वळण घेतलं असून आरोपी महिलेने हे प्रकरण मिटवण्यासाठी तीन कोटी रुपयांची मागणी केल्याचं उघड झालं. सातारा स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली असून सापळा रचून महिलेला एक कोटी रुपये स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. एक कोटी स्वीकारताना रंगेहात अटक. संबंधित महिलेकडून मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर काही आरोप करण्यात आले होते. मात्र या आरोपांचे गांभीर्य आणि खरेपणा तपासण्यात असतानाच या प्रकरणातून पैसे उकळण्याचा प्रकार समोर आला. महिलेने थेट तीन कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. सातारा पोलिसांनी यासंबंधी माहिती मिळताच कारवाईची आखणी केली. पोलिसांनी सापळा रचून महिलेला एक कोटी रुपये घेताना अटक केली. या घटनेने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. राजकीय दृष्टीने संवेदनशील प्रकरण आहे. जयकुमार गोरे हे भाजपचे वरिष्ठ नेते असून सध्या राज्यात ग्रामविकास मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळत आहेत. त्यांच्यावर लागलेले आरोप आधीच चर्चेचा विषय ठरत होते. आता त्या आरोपांमागे खंडणीचा डाव असल्याचं स्पष्ट झाल्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण लागलं. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की आरोप महिलेविरुद्ध ठोस पुरावे असून पुढील चौकशी दरम्यान आणखी बाबी समोर येण्याची शक्यता आहे. पोलीस प्रशासन या संदर्भात गंभीर असून कायद्याप्रमाणे कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं देखील स्पष्ट करण्यात आलेले आहे.